अध्ययन निष्पत्ती 049501. विद्यार्थी परिसरातील प्राणी त्यांच्या वैशिष्ट्यासह ओळखतो. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास 1, पाठ 1, प्राण्यांचा जीवनक्रम. कुत्र्याची पिल्ले आणि त्यांची आई यांच्यात साम्य दिसते का? फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी यांच्यात साम्य दिसते का? कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडते. मांजरणीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी त्यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरणीची पिल्ले व मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत. पण कावळा, कोळी, सरडा यासारखे प्राणी अंडी घालतात. मुंग्या, फुलपाखरे, बेडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात. या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात, ती सहसा आपल्याला दिसत नाहीत. कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहीत आहे. कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत मोठी असतात. नवा शब्द शिका. अंडी उबवणे. अंड्यांना ऊब देण्यासाठी कोंबडीने अंड्यावर बसून राहण्याला अंडी उबवणे म्हणतात. अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमधील पिल्ले हळूहळू वाढू लागतात. वाढ पूर्ण झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर पडते. पिल्ले मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेते. अंडी उबवते तेव्हा ती अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक बनते. रूपांतरण. पिल्लू व पूर्ण वाढ झालेले प्राणी यांच्या रूपात लक्षात येण्याजोगा फरक म्हणजे रूपांतर. सुंदर आकाराची निळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसराचा एक हिस्सा आहेत. अंडे, अळी, कोश, फुलपाखरू म्हणजे प्रौढ ह्या चार अवस्था आहेत. प्रौढ अवस्थेलाच आपण फुलपाखरू म्हणतात. बिबळ्या कडव्या या नावाची फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडी घालते. अंड्यातून 7 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो.
जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते. ती ढगळ असते. त्यातून सुरवंट बाहेर येतो. त्याला कात टाकणे म्हणतात. परत तो वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची वाढ होते. 2 ते 2.5 दिवसांनी तो परत कात टाकतो. असे तो 4 वेळा कात टाकतो. कोशावस्था. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर रेशमासारखा धाग्याची गुंडी विणतो. त्यावर स्वतःला लटकवून घेतो आणि कात टाकतो. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे 11-12 दिवस असतो. या अवस्थेत तो काही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशातून बाहेर पडल्यावर फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. कात. शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण. प्रत्येक फुलपाखराची मादी कोणत्या प्रकारच्या वनस्पतीच्या पानावर अंडी घालणार असते हे ठरलेले असते. सुरवंटामध्ये विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात. त्यांचे शरीर लांबुळके असते. त्यांच्या अंगावर केसासारखे तंतू असतात. फुलपाखराच्या 4 अवस्था कोणत्या? कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? रूपांतरण कशाला म्हणतात? रुईच्या पानावर कोण अंडी घालते?